आताची मोठी बातमी वसईतून येत आहे. vasai virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त, पूर्व आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या घरावर आता ईडीची रेड पडलेली आहे. परंतु याच्यामध्ये सगळ्यात मोठी बातमी ही आहे की Anil Kumar Pawar हे घराचा दरवाजा उघडत नसल्याने या ठिकाणी जे आहे ते ईडीने आता घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. गेल्या काही तासांच्या आधीच ईडीची रेड या ठिकाणी पडलेली आहे, परंतु अनेक प्रयत्नांनंतर देखील Anil Kumar Pawar यांच्या परिवाराकडून कोणताही प्रतिसाद येत नाहीये, दरवाजा खोलण्यात येत नाही आणि म्हणूनच आता ईडीने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. घराच्या आतमध्ये Anil Kumar Pawar यांचा संबंध परिवार आहे, त्याचबरोबर बाहेर त्यांची गाडी देखील लागलेली आहे. या ठिकाणी दरवाजा उघडत नसल्याचे चित्र असताना आता दरवाजा तोडण्याचे प्रयत्न जे आहेत ते ईडीकडून सुरू झालेले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वीच जे आहे ते vasai virar महानगरपालिकेचा पदभार हे नवीन आयुक्त MM Suryavanshi यांनी सांभाळला होता. यानंतरच जे आहे ते कालच्या दिवसातच Anil Kumar Pawar यांचं चांगलं पाठवणी करण्यात आली. या ठिकाणी वसईचे आमदार उपस्थित होते, माजी आमदार उपस्थित होते, विवेक पंडित जे मंत्री होते ते देखील उपस्थित होते. आणि इतकं सगळं सुरळीत सुरू असताना कुठेतरी भाजपाला या गोष्टीची भनक होती का की या ठिकाणी रेड पडणार आहे आणि दुसऱ्या दिवशीच जे आहे ते Anil Kumar Pawar यांच्या घरी ईडी पोचलेली आहे. आपण आपल्या बातम्यांमध्ये सततच याबाबत चर्चा केली होती की इतर अधिकाऱ्यांवर जेव्हा रेड पडते तेव्हा आयुक्तांवर रेड का पडत नाही आणि अखेर Anil Kumar Pawar यांच्या घरी आता ईडी पोचलेली आहे, परंतु दरवाजा उघडण्यात येत नसल्याने आता ईडीकडून जे आहेत ते प्रयत्न सुरू झाले दरवाजा तोडण्याचे. आणि पाहण्यासारखं असेल यामध्ये पुढील अपडेट काय मिळतं, Anil Kumar Pawar यांच्या घरामध्ये नेमकं किती गबाड आहे की ते दरवाजा उघडायला तयार नाही आहेत. Anil Kumar Pawar यांच्या ट्रान्सफरनंतर कुठेतरी एक चित्र तयार झालं होतं की आता ते ईडीच्या जाळ्यातून जे आहेत ते आता वाचलेले आहेत, कुठेतरी त्यांना असं वाटत होतं ते वाचलेले आहेत, परंतु जशीच त्यांची पाठवणीचा कार्यक्रम पूर्ण झाला दुसऱ्या दिवशीच ईडी जो आहे तो आता थेट माजी आयुक्त, पूर्व आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या घरी पोहोचलेला आहे. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण ड्राम्यामध्ये, संपूर्ण राड्यामध्ये पुढचं चित्र काय असेल.